नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजेच 16 तारखेला भव्यदिव्य असं मानाचं पहिलं हिंदकेसरीचं पुसेगावचं मैदान पार पडतं. मित्रांनो, या मैदानाचे गट आत्ताच निघालेले आहेत आणि आपल्या सर्वांच्या लाडका बकासूरचा गट कोणता, त्याचा तास किती येणार आणि बकासूरचा पहिरा कोणा याबद्दलचा आजचा आपला व्हिडिओ आहे. व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक केल्याशिवाय पुढे जाऊ नका. तर मित्रांनो, आत्ताच गटाच्या चिठ्ठ्या पुसेगावच्या निघालेल्या आहेत आणि त्या चिठ्ठ्यांच्या नुसार आपल्या सर्वांचा लाडका द्वादशी हिंदकेसरी बकासूरचा गट देखील निघालेला आहे. तर अगोदर पैऱ्याचं बघूया. तर सर्वात अगोदर बकासूरचा पैरा कोण असणार हा सर्वांना प्रश्न पडला होता. तर बकासूरचा पैरा जो आहे तो असणार आहे, तर बकासूरचा पैरा जो आहे तो शेवळा म्हणजे पाखराबरोबर झालेला आहे. तर नक्कीच मामानी आपल्याला धप्पा दिलेला आहे पुन्हा एकदा आणि बकासूर आणि पाखरे ही गाडी आपल्याला पुसेगावच्या मैदानामध्ये गट क्रमांक 110मध्ये तास क्रमांक 5वरती पळताना बघायला मिळणार आहे. तर नक्कीच या मैदानात देखील बकासूर आपला पुन्हा एकदा हिंदकेसरी होण्याचा मान पटकवला असेल, त्याला शुभेच्छा देऊया. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की एकदा चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक केल्याशिवाय पुढे जाऊ नका. धन्यवाद.